Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ अकरावा वर्तुळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. इथे सुरुवातीला आपल्याला एक वर्तुळ दिला आहे, तर त्यावरून काय करायचं आहे आपल्याला, त्रिज्या, जीवा, व्यास आपण लिहिणार आहोत. शेजारील वर्तुळातील त्रिज्या, जीवा व व्यास ओळखा व त्यांची नावे खालील सारणीत लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर हा काय आहे, वर्तुळ आहे आणि त्या वर्तुळावर काय आहे, काही बिंदू दिलेले आहेत आपल्याला. तर त्यातील त्रिज्या काय आहे ते आपण आधी लिहूयात. तर ओ ओ हा काय आहे, तर त्याचा केंद्रबिंदू आहे. तर तर केंद्रबिंदू ते वर्तुळाच्या कडेवर जी रेषा असते तिला आपण त्रिज्या म्हणतो. तर त्रिज्या कोणत्या आहेत, ओ सी. त्रिज्या काय येईल, ओ सी. त्यानंतर त्रिज्या ओ बी. पुढची त्रिज्या कुठली असेल तर ओ एफ. त्यानंतर ओ ए, त्रिज्या ओ ए. त्यानंतर आपण जीवा काढणार आहोत. जीवा म्हणजे काय, तर वर्तुळाच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाला जी रेषा छेदते तिला आपण काय म्हणतो किंवा काढली जाते तिला आपण जीवा म्हणतो. तर ई सी ही काय आहे, वर्तुळाची जीवा आहे. त्यानंतर ए डी ही देखील काय आहे, वर्तुळाची जीवा आहे. त्यानंतर ए बी ही काय आहे, वर्तुळाची जीवा आहे. त्यानंतर एफ सी ही देखील वर्तुळाची जीवा आहे. तर व्यास म्हणजे काय, तर जी रेषा वर्तुळाच्या दोन्ही टोकांना केंद्रबिंदूतून छेदते तिला आपण व्यास म्हणतो. आणि व्यास ही काय असते, वर्तुळाची सगळ्यात मोठी सर्वात मोठी जीवा असते. तर एफ सी हा काय आहे, वर्तुळाचा व्यास आहे. त्यानंतर ए बी हा देखील काय आहे, वर्तुळाचा व्यास आहे. त्यानंतर अजून व्यास आहे का, नाही. ए डी ही काय आहे, जीवा आहे, ती केंद्रबिंदूतून गेली आहे का, नाही. ई सी सुद्धा जीवा आहे, त्याला आपण व्यास नाही म्हणू शकत कारण ती काय केंद्रबिंदूतून गेलेली नाही. म्हणजे व्यास काय मिळाले आपल्याला, ए बी आणि एफ सी. ठीक आहे. आता ह्या पाठात आपण काय शिकणार आहोत ते थोडक्यात समजून घेऊयात. तर ह्या पाठात आपण त्रिज्या, व्यास आणि परीघ बघणार आहोत. तर परीघ म्हणजे काय, जी वर्तुळाची कडा असते तिला आपण काय म्हणतो, परीघ म्हणतो. तर त्रिज्या आपण कोणत्या अक्षराने दाखवतो, आर. व्यास डी अक्षराने दाखवला जातो आणि परीघ सी अक्षराने दाखवला जातो. तर ते आपल्याला पाय हां याची सुद्धा किंमत वापरायची आहे. तर पायची किंमत काय आहे, तीन पॉईंट चौदा किंवा बावीस छेद सात. या दोन्ही किमतींपैकी कोणतीही किंमत आपण पायची किंमत म्हणून वापरू शकतो. तर त्रिज्या बरोबर आर बरोबर काय, डी छेद दोन किंवा डी भागिले दोन. जर आपल्याला त्रिज्या काढायची असेल तर त्याचं सूत्र काय आहे, डी भागिले दोन. व्यास बरोबर डी, जर व्यास काढायचा असेल तर आपलं सूत्र काय होणार, दोन आर, म्हणजेच आर गुणिले दोन किंवा दोन गुणिले आर. नंतर परीघ, परीघ बरोबर काय म्हटलंय सी, तर त्याचं सूत्र काय आहे? पाय डी. पाय डी म्हणजे पायची किंमत ही, यापैकी कोणती किंमत आपण घेऊ शकतो, आणि डी म्हणजेच काय व्यास, किंवा सी बरोबर टू पाय आर, टू पायची किंमत या दोन्हीपैकी कोणती घेऊ शकतो, आणि आर म्हणजे काय त्रिज्या. म्हणजे आपल्याला जर व्यास किंवा त्रिज्या या दोन्हीपैकी एक कोणतीही किंमत माहिती असेल तर आपण काय करू शकतो, परीघ काढू शकतो. चला तर मग आज आपण saravsanch बेचाळीस पाहूयात. तर पहिला प्रश्न काय आहे, खालील सारणी पूर्ण करा. तर आपल्याला इथे चार प्रश्न दिलेले आहेत, त्यात तर तीन कॉलम आहेत. कोणते कॉलम आहेत? त्रिज्या, व्यास आणि परीघ. तर ह्यापैकी एक माहिती आपल्याला दिलेली आहे आणि दुसरी काय माहिती आपण त्या माहितीवरून आपण सूत्र वापरून काय करणार आहोत, काढणार आहोत. तर आता मग मग प्रश्न सोडवून पाहूयात. तर saravsanch बेचाळीस मधील पहिला प्रश्न पाहतोय आपण. तर इथे काय दिले, त्रिज्या आर बरोबर सात सेंटीमीटर, व्यास डी बरोबर आपण काढणार आहोत आणि परीघ पण आपण काढणार आहोत. तर आधी आपण व्यास काढूयात. तर व्यास डी बरोबर काय सूत्र आहे, दोन आर, म्हणजेच काय होईल, डी बरोबर दोन गुणिले सात, कारण आर आपल्याला दिलेला आहे इथे सात सेंटीमीटर म्हणून, म्हणून डी बरोबर काय मिळेल आपल्याला, सात दुनी चौदा, चौदा सेंटीमीटर. डी म्हणजेच काय व्यास. आता डी बरोबर चौदा सेंटीमीटर आपल्याला मिळालेलं आहे. आता आपण परीघ काढूयात. तर परीघ बरोबर काय येईल, सी बरोबर काय वापरू, सूत्र कोणतं वापरूयात आपण आता, पाय डी हे सूत्र वापरूयात. तर पायची किंमत काय आहे, बावीस छेद सात गुणिले डीची किंमत काय आलेली आहे चौदा, बरोबर सी मिळेल आपल्याला. तर सी बरोबर आता हा उदाहरण सोडून पाहूयात. सात एक्के सात, सात दुनी चौदा, तर बावीस गुणिले दोन, म्हणून सी बरोबर काय मिळेल आपल्याला चव्वेचाळीस. सी म्हणजेच काय, तर परीघ आहे आपला तो. तर पहिलं गणित आपलं सोडून झालेलं आहे. आपण व्यास आणि परीघ दोन्ही किमती मिळवल्या आहेत. तर दुसरं गणित पाहूयात आता. तर दुसऱ्या प्रश्नात त्रिज्या आपल्याला दिलेली नाही, ती आपण काढणार आहोत. डी बरोबर म्हणजेच काय, व्यास आपल्याला दिलेला आहे तो किती आहे अठ्ठावीस सेंटीमीटर, आणि सी परीघ पण आपण काढणार आहोत. तर सुरुवातीला आपण पहिले त्रिज्या काढून घेऊयात. तर त्रिज्या आपण कशी काढणार, आर बरोबर डी भागिले दोन, मग आर बरोबर काय मिळेल आपल्याला अठ्ठावीस भागिले दोन, कारण डीची किंमत काय आहे अठ्ठावीस. तर आर बरोबर काय मिळेल, दोनचा पाढा येतो आपल्याला बेके बेन बेचोक आठ, म्हणजे आर बरोबर आपल्याला चौदा सेंटीमीटर मिळेल. त्यानंतर आता परीघ काढूयात. परीघचं सूत्र काय आहे, परीघ बरोबर सी बरोबर पाय डी, म्हणून सी बरोबर काय मिळेल आपल्याला, पायची किंमत आपण काय घेतली ते बावीस छेद सात गुणिले डी किती आहे आपला अठ्ठावीस, आता सी बरोबर काढूयात, सात एक्के सात, सात चौक अठ्ठावीस, त्यानंतर काय होईल बावीस गुणिले चार, म्हणून सी बरोबर काय मिळेल आपल्याला बावीस चौक अठ्ठ्याऐंशी. म्हणजेच काय वर्तुळाचा परीघ किती मिळेल आपल्याला अठ्ठ्याऐंशी मिळेल. नंतर तिसऱ्या प्रश्नात आपल्याला आर बरोबर काढायचं आहे, डी पण आपण काढणार आहोत. त्यानंतर सी म्हणजेच काय परीघ आपल्याला दिलेला आहे तो किती आहे सहाशे सोळा सेंटीमीटर. तर परीघचं सूत्र काय आहे, परीघ सी बरोबर काय, कोणतं सूत्र घेऊ शकतो आपण, पाय डी किंवा टू पाय आर, दोन्ही सूत्र आपण घेऊ शकतो. तर आधी आपण काय करूयात, व्यास काढूयात. म्हणून काय घेतलं आपण सूत्र पाय डी. तर सी आपल्याला किती दिलेला आहे सहाशे सोळा बरोबर पाय डी. पायची किंमत काय आहे बावीस छेद सात आणि डीची किंमत दिलेली आहे का नाही, तर आपण डी आहे तसाच ठेवूया. आता हे सात इकडे भागिले ते इकडे काय होईल गुणिले होईल, म्हणजेच काय सहाशे गु सोळा गुणिले सात बरोबर बावीस डी. म्हणून डी बरोबर काय होईल तर सहाशे सोळा गुणिले सात भागिले बावीस होईल. का तर बावीस गुणिले डी म्हणजे हे गुणिले ते बरोबर चिन्हाच्या इकडे जाऊन भागिले होईल. म्हणजे आपण असं इकडे लिहू शकतो होतो सहाशे सोळा गुणिले सात भागिले बावीस बरोबर डी. तर आपण काय केले ते बाजूच्या अदलाबदल करून लिहून घेतलेलं आहे. तर आता हा गुणाकार करूयात, म्हणून डी बरोबर सहाशे सोळा गुणिले सात हा गुणाकार किती येईल चार हजार तीनशे बारा भागिले बावीस. आता हा भागाकार करून घेऊया. तर हा भागाकार किती मिळतो आपल्याला एकशे शहाण्णव, म्हणजे आपला व्यास किती आला एकशे शहाण्णव सेंटीमीटर. आता काय करूयात आपण तर त्रिज्या काढूयात. तर आर बरोबर काय होईल डी भागिले दोन. तर डी किती आलेले आपले एकशे शहाण्णव भागिले दोन बरोबर काय मिळेल आपल्याला आर. म्हणून आर बरोबर काय मिळेल तर बेनवे अठरा आणि बॅटी सोळा, म्हणजे आर बरोबर आपल्याला काय मिळेल अठ्ठ्याण्णव सेंटीमीटर. तर आपल्याला परीघ दिला असता सुद्धा आपण काय केलेलं आहे व्यास आणि त्रिज्या काढलेली आहे. यानंतर आपण सारणीतील चौथा प्रश्न सोडवणार आहात आहोत. तर इथे आर बरोबर आपण काढणार आहोत, व्यास पण आपण काढणार आहोत. आपल्याला इथं परीघ दिलेला आहे तो किती दिलेला आहे बहात्तर पॉईंट सहा सेंटीमीटर. त्याआधी आपण काय करूयात व्यास काढूयात. म्हणून परीघ बरोबर काय होईल परीघ बरोबर सी बरोबर पाय डी.
तर सी आपल्याला दिलेला आहे तो किती आहे? बहात्तर पॉईंट सहा बरोबर पायची किंमत काय आहे? बावीस छेद सात गुणिले डी. डीची किंमत दिलेली आहे का? नाही, तर ते आपण काढणार आहोत. काय होईल? बा बहात्तर पॉईंट सहाला हे गुणि भागिले सात आहे, तिकडे येऊन काय होईल? गुणिले सहा होईल. बहात्तर पॉईंट सहा गुणिले सात बरोबर बावीस गुणिले डी. म्हणून डी बरोबर काय होईल? तर बहात्तर पॉईंट सहा गुणिले सात भागिले बावीस बरोबरच काय होईल? बहात्तर पॉईंट सहा आहे तो आपण पॉईंट घालूयात आणि ते काय करूयात, खाली दहा घेऊयात छेदामध्ये, गुणिले सात आणि गुणिले बावीस. तर हा गुणाकार करूयात आता आपण. तर डी बरोबर काय येईल? तर सातशे सव्वीस गुणिले सात करणार आहोत आपण, कारण हा काय केला दशांश चिन्ह आपण घालवण्यासाठी काय केलं, छेदामध्ये दहा घेतला तो दशांश चिन्ह आपण घालवला आहे. तर सातशे सव्वीस गुणिले सात काय तो गुणाकार पाच हजार ब्याऐंशी भागिले दहा गुणिले बावीस काय येईल? दोनशे वीस. आता हा भागाकार आपण करूयात. तर हा भागाकार केला तर आपल्याला डीची किंमत काय मिळते? तर तेवीस पॉईंट एक. म्हणजेच काय व्यास आपल्याला किती मिळाला? तेवीस पॉईंट एक सेंटीमीटर. तर व्यास मिळालेला आहे आपल्याला. आता त्यावरून काय करूयात आपण, त्रिज्या काढूयात. आर बरोबर काय? डी भागिले दोन. मग आपला व्यास किती आलेला आहे? तेवीस पॉईंट एक भागिले दोन. मग हा भागाकार केला तर काय होईल? अकरा पॉईंट पंचावन्न उत्तर मिळतं. म्हणजेच काय अकरा पॉईंट पंचावन्न सेंटीमीटर. म्हणून आपली त्रिज्या किती असेल? आर बरोबर अकरा पॉईंट पंचावन्न सेंटीमीटर. तर आपल्याला आर किंवा डी किंवा सी यापैकी कोणती एक किंमत माहिती असेल तर आपण त्याच्यावरून बाकीच्या किमती मिळवू शकतो. तर आपले सारणीतील प्रश्न पूर्ण झालेले आहेत. आता आपण प्रश्न दुसरा पाहूयात. एका वर्तुळाचा परीघ एकशे शहात्तर सेंटीमीटर आहे तर त्याची त्रिज्या काढा. तर ते आपल्याला वर्तुळाचा परीघ एकशे शहात्तर सेंटीमीटर दिलेला आहे आणि त्याची त्रिज्या आर विचारली आहे. तर वर्तुळाचा परीघ, परीघचं सूत्र काय आहे? आता आपल्याला ते त्रिज्या दिलेली आहे, तर आपण त्या त्रिज्येला अनुरूप असं सूत्र घेऊया. तर परीघ सी बरोबर काय घेऊयात आता आपण? टू पाय आर. सी आपल्याला किती दिलेला आहे? एकशे शहात्तर बरोबर दोन गुणिले पायची किंमत काय घेऊयात? बावीस छेद सात गुणिले आर. आर आपण काढणार आहोत. मग काय होईल? हा सात इकडे भागिले तो इकडे गुणिले होईल, म्हणून एकशे शहात्तर गुणिले सात बरोबर दोन गुणिले बावीस गुणिले आर होईल.
तर बाजूंची अदलाबदल करूया. तर काय होईल, दोन गुणिले बावीस गुणिले आर बरोबर एकशे शहात्तर गुणिले सात. म्हणून आर बरोबर काय होईल, तर एकशे शहात्तर गुणिले सात हे आहे तसे राहतील आणि दोन गुणिले बावीस याला काय होतील, भागिले होतील, दोन गुणिले बावीस. म्हणून आर बरोबर आता हे सोडवूयात. तर आता आपल्याला बावीसचा पाढा येतो. हां, पाढे पाठ करून ठेवा, म्हणजे काय होईल, अशी गणितं सोडवताना आपल्याला काय होते, पटकन ते सोडवता येतात. तर बावीस एक्के बावीस आणि बावीस आठे एकशे शहात्तर, बे एक्के बे, बे चौक आठ. आता इथे की अंशामध्ये किती आले, चार गुणिले सात आणि छेदामध्ये काय आहे, एक एक आहे, तो आपण काय नाही लिहिला तरी चालेल. म्हणून आर बरोबर काय होईल, चार गुणिले सात किती येतो गुणाकार यांचा, तर अठ्ठावीस. म्हणजे आर बरोबर काय मिळालं आपल्याला, अठ्ठावीस सेंटीमीटर. त्रिज्या किती मिळाली, अठ्ठावीस सेंटीमीटर मिळाली. म्हणून वर्तुळाची त्रिज्या अठ्ठावीस सेंटीमीटर आहे. इथे फक्त त्रिज्या विचारली आपल्याला, व्यास विचारलेला नाही, म्हणून आपण काय केलं, फक्त त्रिज्या इथे काढलेली आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, एका वर्तुळाकार बागेची त्रिज्या छप्पन्न मीटर आहे. बागेभोवती तारेचे चार पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर चाळीस रुपये प्रमाणे किती खर्च येईल? इथे आपल्याला वर्तुळाकार बागेची त्रिज्या आर बरोबर छप्पन्न मीटर दिलेली आहे. वर्तुळाकार बागेचा परीघ बरोबर टू पाय आर हे सूत्र आपण इथे वापरणार आहोत. तर सी बरोबर काय आहे, दोन गुणिले बा पायची किंमत काय आहे बावीस छेद सात गुणिले आरची आपल्याला किंमत दिलेली आहे छप्पन्न मीटर. तर आपण हे समीकरण लिहून घेतलेलं आहे. आता आपण हे सोडवून पाहूयात. तर काय होईल, सी बरोबर काय येईल, सात एके सात आणि सात आठे छप्पन, म्हणजेच काय दोन गुणिले बावीस गुणिले आठ. म्हणून सी बरोबर काय मिळेल, तर बावीस दुनी चव्वेचाळीस गुणिले आठ होईल. म्हणून सी बरोबर हा गुणाकार करूया, तर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला, तीनशे बावन्न मिळतो. म्हणजेच काय, परीघ बरोबर तीनशे बावन्न मीटर. म्हणजेच काय, तर एक पदरी कुंपण घालण्यासाठी लागणाऱ्या तारेची लांबी तीनशे बावन्न मीटर आहे. आता आपण काय करूयात, तर एक पदरी कुंपणासाठीचा खर्च काढूया. तर ते तर तो कसा काढू आपण, तर एक पदरी कुंपणासाठीचा खर्च बरोबर तारेची लांबी गुणिले प्रति मीटर दर. तर तारेची लांबी किती आलेली आहे आपली, तीनशे बावन्न मीटर गुणिले प्रति मीटर दर आपल्याला किती सांगितलं आहे, तर चाळीस रुपये. तर हा गुणाकार करूया, तर हा गुणाकार किती मिळेल आपल्याला, तर चौदा हजार ऐंशी मिळेल. म्हणजेच काय, चौदा हजार ऐंशी रुपये.
तर चौदा हजार ऐंशी रुपये हा एक पदरी कुंपणासाठीचा खर्च आहे, पण आपल्याला चार पदरी कुंपण घालायचे आहे, म्हणून आपण चार पदरी कुंपणासाठीचा खर्च काढूयात. म्हणजेच काय होईल, चौदा हजार ऐंशी गुणिले चार होईल. म्हणून चार पदरी कुंपणाचा खर्च बरोबर चौदा हजार ऐंशी गुणिले चार. तर हा गुणाकार केला तर आपल्याला उत्तर काय मिळेल, छप्पन्न हजार तीनशे वीस रुपये. म्हणजेच काय, चार पदरी कुंपणासाठी आपल्याला छप्पन्न हजार तीनशे वीस रुपये खर्च येईल. बागेला चार पदरी कुंपण घालण्यासाठी छप्पन्न हजार तीनशे वीस रुपये खर्च येईल. यानंतर सराव संचमधील चौथा आणि शेवटचा प्रश्न पाहूयात. एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास एक पॉईंट चार मीटर आहे. त्या बैलगाडीला एक पॉईंट एक किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी तिच्या चाकाचे किती फेरे होतील? तर चाक बैलगाडीचे जे चाक आहे ते गोल म्हणजेच वर्तुळ असतं, तर वर्तुळाचा व्यास आपल्याला दिलेला आहे आणि एक पॉईंट एक किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी किती फेरे होतील असं विचारलेलं आहे. चला तर मग सोडवूया. तर येथे चाकाचा एक फेरा बरोबर काय म्हटलंय, एक परीघ, म्हणजेच एक फेरा पूर्ण झाला चाकाचा म्हणजे आपल्याला काय मिळेल, तो त्या वर्तुळाचा तो परीघ मिळेल आपल्याला. तर चाकाचा व्यास बरोबर डी बरोबर एक पॉईंट चार मीटर आपल्याला दिलेला आहे. तर चाकाचा परीघ तर सी बरोबर सूत्र काय त्याचं, पाय डी. तर आपण हे सोडवूयात आणि चाकाचा परीघ काढूयात आधी. म्हणून सी बरोबर पायची किंमत काय आहे, बावीस छेद सात गुणिले डीची किंमत काय दिलेली आहे आपल्याला, एक पॉईंट चार. काय होईल, सी बरोबर बावीस छेद सात आहे तसे राहतील गुणिले एक पॉईंट चार आहे ते काय होईल, चौदा छेद दहा, कारण आपण दशांश चिन्ह काढत आहोत त्याचं, आणि चौदा छेद दहा असं आपण लिहिणार आहोत. आता हे सोडून पाहूयात. सी बरोबर काय होईल, तर सात एक्के सात, सात दुनी चौदा. मग काय होईल, तर बावीस गुणिले दोन, बावीस दुनी चव्वेचाळीस छेद दहा. म्हणून सी बरोबर काय मिळेल आपल्याला, तर चार पॉईंट चार मिळेल. म्हणजेच काय, चार पॉईंट चार मीटर. सी म्हणजेच काय आपला परीघ आहे, तर परीघ आपल्याला किती मिळाला, चार पॉईंट चार मीटर. कारण काय केलं आपण, या दहाचं दशांश चिन्ह इथे दिलेलं आहे, आपण शिकलेलो आहोत दशांश चिन्ह. यावरून चाकाचा एक फेरा पूर्ण झाल्यास चार पॉईंट चार मीटर अंतर पार होते. म्हणून चाकाचे एकूण फेरे बरोबर अंतर भागिले परीघ. तर अंतर आपल्याला किती दिलेलं आहे, तर एक पॉईंट एक किलोमीटर. पण काय केलं आपण, इथं आपल्याला काय मिळालं आहे, डी बरोबर चार पॉईंट चार मीटरमध्ये मिळालेला आहे. म्हणजे आपला परीघ आहे तो कशामध्ये आलेला आहे, मीटरमध्ये आलेला आहे. म्हणून आपण किलोमीटरला पण काय करणार आहोत, मीटरमध्ये कन्वर्ट करणार आहोत. आपल्याला माहिती आहे मग एक किलोमीटर बरोबर किती येतं, तर एक हजार मीटर. म्हणून एक पॉईंट एक किलोमीटरचे काय होतील, एक हजार शंभर मीटर. तर हे आता किंमत काय करूया आपण सूत्रामध्ये लिहूयात. म्हणजेच काय अकराशे मीटर भागिले आपला परीघ किती आलेला आहे चार पॉईंट चार मीटर, बरोबर काय होईल. आता आपण काय करणार आहोत तर ह्या चार पॉईंट चारमधील दशांश चिन्ह काढणार आहोत आणि तो दशांश चिन्ह काढताना आपण काय केला त्या दशांश चिन्हाच्या बदली वरती एक शून्य दिला, म्हणजे अकराशेचे काय झाले ते अकरा हजार झाले आणि चार पॉईंट चारचे चव्वेचाळीस होतील. आता हा भागाकार करूयात. तर हा भागाकार किती येईल तर तो किती येतो दोनशे पन्नास. म्हणजेच एक पॉईंट एक किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी चाकाचे दोनशे पन्नास फेरे पूर्ण होतील. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.